साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड हे वारंवार अपमानास्पद वागणूक देत आहेत. त्यामुळे जिल्हा बँकेच्या पारनेर शाखेमधील तालुका विकास अधिकारी प्रभाकर लोळगे यांचा संयम शनिवारी सुटला. अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे लोळगे हे संतापून दोघांमध्ये तूतू मैमय झाली. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देत आहे, असा संताप लोळगे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात येत्या सोमवारी पारनेर येथे अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या मेळाव्याच्या तयारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाच्या जिल्ह्यामधील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली आणि या बैठकीच्या दरम्यान तालुका विकास अधिकारी प्रभाकर लोळगे यांना प्रशांत गायकवाड यांनी पाहुण्यांच्या समक्ष अनेकदा अपमानास्पद वागणूक दिली. अखेर लोळगे यांचा संयम सुटला. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देऊन घरी निघून जातो, असं सांगत लोळगे तिथून निघून गेले. लोळगे हे संतापल्यानंतर गायकवाड यांनी हात जोडून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र अपमानामुळे संतप्त झालेल्या लोळगे यांनी त्यांचे न ऐकता ते तिथून निघून गेले. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय आणि तालुक्यात याची मोठी चर्चा रंगू लागली आहे.
अपमानित करताय, प्रत्येक वेळेस मला बोलताय. अहो, माझा बाप पण बोलला नाही मला एवढा अजून.
मी बोललो, तुम्ही राणा भाऊ.
नाही, तुम्ही बोला, पण असं अपमानित करायचं नाही ना साहेब. मी जरी कर्मचारी असतो, म्हणजे वेळ बिघाले का मी?
मी
नाही नाही, मीच जातो ना, कशाला?
की माफी.
नाही, मी राजीनामा देतो लिहून. नाही, मी सगळ्यांचा आदर करतो ना साहेब, कोणाचा आदर केला नाही.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.